तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तर रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, एकोणचाळीस रुपये मिराज. पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, अरविंद. पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव रुपये मिराज, पंच्याण्णव रुपये. सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, शंभर, शंभर, शंभर रुपये गणेश, शंभर रुपये.
एकशे दस.
एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा गणेश. एकशे पंचवीस, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे चाळीस.
पताई.
चाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न, साठ, साठ, एकसष्ट, एकसष्ट, एकसष्ट रुपये. पाच, पाच रुपये, पाच, पाच रुपये. हिरवी माल तोडू नका, यात लक्ष द्या.
उन्होंने नहीं ऐसे छेद वाला
हे हिरवे आणि फुल येतात, होल होल होलवाले माल तोडू नका.
छेद वाला तोड़ने.
तेरा, चौदा, पंधरा, अठ्ठावीस, बावीस, बावीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस, तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सत्तर रुपये, अठ्ठावीस, चाळीस रुपये, गिअर मिराज. पाच, तीन, मिराज. चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, नव्वद, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये स्टार्ट झालेले, चौऱ्याण्णव रुपये.
खोल खोल के.
शंभर, एकशे पाच, एकशे पाच, एकशे पाच सचिन. एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये.
पहले दस लगे गया, दस लग गया.
सॉरी, बोलो मन. एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस. तीन, तीन, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस आरती, एकशे पस्तीस रुपये किलो, एकशे पस्तीस. बोसचा माल आहे, त्यांचा माल विचार दाखवा.
एक सौ सोलह रुपए, एक सौ सत्रह, एक सौ बीस हो गया, एक सौ इक्कीस रुपए, एक सौ तेईस, एक सौ चौबीस रुपए, एक सौ पच्चीस रुपए, एक सौ छब्बीस रुपए, एक सौ छब्बीस मार बगैर. ये बोलो इधर पोला.
एक जाली, एक जाली पोला.
हाँ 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 ये पोला बोलो इधर. ये पोला है.
पोला पोला.
एक सौ पैंतीस रुपए, एक सौ पैंतीस, एक सौ चालीस रुपए, एक सौ चालीस रुपए, एक सौ चालीस मार बगैर.
खरडा घ्या, खरडा.
ये बोलो इधर.
खरडा, खरडा, खरडा.
साठ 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 रुपए, एक सौ बासठ, सत्तर, पचहत्तर रुपए, पचहत्तर, छिहत्तर रुपए, सत्याहत्तर रुपए, अस्सी रुपए, अस्सी मान रिपीट. ये बोलो इधर. पचास, पचपन, साठ, पैंसठ, छह साठ, अड़सठ, अड़सठ, सत्तर, सत्तर. क्या ठीक है. अभी तो क्या रुपए, दस, बीस रुपए, पच्चीस रुपए, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस रुपए, दस, इकतीस रुपए, इकतीस मांडी के पचास रुपए, इक्यावन, बावन, तिरपन, साठ रुपए, इकसठ, बासठ, बासठ, तिरसठ, चौसठ, पैंसठ, एकसठ, तिरसठ, सड़सठ रुपए, अड़सठ मांडी के चढ़ाइए. सत्तर, पचहत्तर, अस्सी रुपए, अस्सी, इक्यासी रुपए, बयासी, तिरासी, चौरासी, पचासी, छियासी मारा ये बोलो दो रुपए, तीन रुपए, अड़तीस रुपए, चालीस रुपए, इकचालीस रुपए, त्रेचालीस रुपए, त्रेचालीस, चौवालीस, पैंतालीस, पैंतालीस रुपए, पैंतालीस,
हाँ देखिए.
पैंसठ, सत्तर रुपए, इकहत्तर रुपए, बहत्तर, तिहत्तर, चौहत्तर, पचहत्तर, छिहत्तर, छिहत्तर इक्यानवे रुपए, बयानवे, तिरानवे, चौरानवे, पंचानवे रुपए, पंचानवे मान डबल एस, सौ सौ रुपए, एक सौ पाँच, एक सौ पाँच रुपए, एक सौ पाँच मान डबल एस, दो दो रुपए, पचास रुपए, साठ रुपए, एक सौ रुपए, बासठ, तिरसठ रुपए, चौसठ, पैंसठ, छसठ, सदुसठ, अडुसठ, सत्तर मांडवी की.
डबल एस.
त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये.
नव्वद. Double S.
Double S रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, वीस, वीस रुपये डबल.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये महफूज.
या सात, या सात.
शंभर, एकशे, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सहा. नाव सांग रे.
सागर, सागर. तीन घ्या, तीन.
एकशे पंधरा रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये एस बी आर.
तीन घ्या, तीन.
शंभर, एकशे एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे बारा, एकशे बारा दादू.
दहा म्हणा, दहा. तीन घ्या, तीन.
एकोणतीस मे. आज कांदा आवक खूप कमी प्रमाणात आहे.
शंभर. हे हे बोला, चला हे बोला. साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये एक वर, साठ रुपये. बोला, चला पटापट शेठ, माल नाही भेटणार नंतर. साठ रुपये, रुपये, साडेसहा रुपये, साडेसहा रुपये एक वर. अहो कमी होते. साडेसहा रुपये, साडेसहा रुपये एक वर, साडेसहा रुपये. मला वर चालते कोणाला साडेसहाच्या घेऊ रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये एक वर, सत्तर रुपये दोन वर, सत्तर रुपये.
पंधरा ते सोळा रुपये. या कांद्याला चौदा ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे. या कांद्याला सात रुपये ते नऊ रुपये रेंज भेटलेले आहे साधारणतः. या कांद्याला बारा रुपये ते तेरा रुपये दर भेटलेला आहे. या कांद्याला वीस रुपये दर भेटलेला आहे, वीस रुपये किलो. एक नंबर कांदा साधारणतः वीस रुपये ते बावीस रुपये दर भेटलेला आहे आज, वीस रुपये ते बावीस रुपये. या कांद्याला सतरा रुपये दर भेटलेला आहे, सतरा रुपये. या कांद्याला सतरा रुपये दर भेटलेला आहे, सतरा रुपये. गोल साईज मीडियम कांदा, जुना कांदा आहे, चौदा रुपये किलो दर भेटलेला आहे, चौदा रुपये किलो. या कांद्याला सात रुपये किलो दर भेटलेला आहे, सात रुपये किलो. ओला कांदा आहे, चौदा रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम कांदा, ओला कांदा चौदा रुपये किलो.